माझ्या कथेचं नाव आहे येथे ठोक व किरकोळ भावात पुढारी तयार करून मिळतील. खेड्यातील एक चिरेबंदी वाडा होता सखाराम पाटलांचा. ते राहायला मळ्यात गेलेले. मोठं प्रस्थ होतं, ग्रामपंचायती, सोसायटी, कारखाने सगळं ताब्यात होतं. वाड्याचं रूपांतर जनता दरबारात केलेलं. सकाळीच कार्यकर्ते येऊन बसायचे, एकदा दोनदा तीनदा चहा व्हायचा. काही कामं नसताना अनेक जण येऊन बसायचे, घरचा चहा वाचायचा. दहा अकराच्या दरम्यान मळ्यातून पाटील यायचे, करकर वाहना वाजवत सदरेवर येऊन बसायचे आणि मग न्यायनिवाडा तक्रारी सुरू व्हायच्या. पाटील आमदारच व्हायचे, पण तो भाग आरक्षित झाला. मग आपल्याच एका कार्यकर्त्याला पाटलांनी उभं केलं आणि त्याला आमदार केलं. त्याला सांगितलं माझ्या परवानगीशिवाय काहीही करायचं नाही, मतदारसंघात सुद्धा यायचं नाही. सरपंचाचं आरक्षण निघालं. पाटलांनी एक माणूस मळ्यात कामाला ठेवला, आरक्षित असलेला, त्याला सरपंच केला. सगळी सत्ता पाटलांच्या हातात होती. पाटील सदरेवर येऊन बसले. आता प्रत्येक गावातील सोसायटीच्या बँकेचा ठराव घेऊन जी बँकेची निवडणूक होणार होती तिची लगीनघाई सुरू होती. जवळजवळ तीनशे साडेतीनशे मतदार पाटलांनी दहा दिवसापूर्वी भारत भ्रमण करायला पाठवले होते. अनेक गाड्या, त्यांच्याबरोबर पैलवान, पैसे आणि सक्त सूचना होत्या, लागेल ते द्या, पण लक्ष ठेवा, टॉयलेटला गेले तरी बाहेर उभे राहा, कारण विरोधक लक्ष ठेवून आहेत, कोण कधी पळून जाईल भरोसा नाही, एक एक मत महत्वाचं आहे. फोन यायचे, कपडे मागतायत द्या, मतदान झाल्यावर काढून घेऊ, काय लागेल ते द्या. मतदानाच्या आदल्या रात्री इथं या, आपल्या कारखान्याजवळ या, चार पाच बकरे कापा, मतं देऊस तर शुद्धीवर येणार नाहीत याची काळजी घ्या आणि त्यांना सांगा आम्ही पडलो तर बकऱ्याच्या जागी तुम्ही असाल, अशा सूचना सुद्धा दिलेल्या होत्या. आणि सगळा असा दरारा पाटलांचा होता. रुबाबात बसले. एक ग्रामसेवकाला बदली होत नाही, बीडीओला फोन लावून दिला, बदली करून टाका म्हटले. एक शिक्षक आले, मला आदर्श पाहिजे. सखाराम पाटील म्हटले, मागच्या वेळेस तुमच्या शाळेवर आलो होतो, पाच आणि पाच किती विचारलं, मुलं चौदा म्हटली, तुम्हाला कसा आदर्श? गुरुजी म्हटले प्रगती आहे. म्हणे कसं काय? म्हणे तुम्ही त्याच्या आधी आले त्यावेळेस सोळा म्हणत होते, आता दहापर्यंत आलेले आहेत, आदर्श उस्तर दहापर्यंत आणतो. अनेक कामं आहेत, सगळे कामं उरकून हे सगळं शिकवणं करावं लागतं. असं सगळं छान चर्चा वगैरे आटोपून शेवटी पाटील निघून गेले. रात्र मळ्यामधला बंगला, स्लॅबवर बसले, समोर पेग आला. दिवसभरची चिंता या चिंतनात बुडवून टाकायची. एकटेच बसलेले. आणि सरलाबाई वर आल्या, पत्नी, ठसठशीत कुंकू, गळ्यामध्ये जाड मण्याचं ते मंगळसूत्र, नऊवारी, खानदानी बाई, अगदी मेण लावायच्या सकाळीच उठल्याबरोबर, त्यावर ठसठशीत कुंकू लावायच्या, पदरानं जिभेचं टोक असं पदरानं ओलं करायचं, छान असं वर्तुळ काढायचं, असं ते ठसठशीत कुंकू त्या काळातलं. म्हणजे आता टिकल्या आल्या ती चूक नाही, कारण टिकल्या कधी पडतील आणि हे कधी बेपत्ता होतील याचाही भरोसा नाही. पण त्यावेळेचं सौभाग्य सुद्धा असं ठसठशीत होतं. त्या वर आल्या, पाटील बसलेले, म्हणे जेवायला चला. म्हणे नाही, माझी चिंता मिटायला तयार नाही. श्याम्या कुठं गेला? ते म्हणे सत्संगाला गेलाय. कुठं? मुंबईला. किती पैसे नेले? दोन लाख. म्हणे दोन लाख लागतात. म्हणे तो बाबा काय मठ वगैरे बांधणार आहे म्हणून नेलं. म्हणे तुला सत्संग म्हणजे काय समजतं? ती म्हणे हो. कसं काय? तुम्ही मुंबईला असताना श्याम्या सांगतो तुम्ही कुठं कुठं सत्संगाला जाता. श्याम्या त्याच्या मित्रांना घेऊन डान्स बारला जायचा, तोच त्याचा सत्संग. या पोराला सुधरवायचं कसं? एवढी मोठी संपत्ती हा आपला वारसदार सांभाळणार कसं? पाटलांना चिंता होती. ते सरलाबाईला म्हटले एकच उपाय आहे, पोराचं लग्न करू, त्याशिवाय सुधारणार नाही. सरलाबाई म्हटल्या लग्नानं जर माणसं सुधरत असतील तुम्ही अजून चार लग्न करा. पाटील हसले, म्हणे तू माझ्याशी काही बोलू नको. तीच चिंता डोक्यात, श्याम्याचं करायचं काय? मोहळासारखे मित्र बरोबर, वाया गेलेला मुलगा, डान्स बार, संपत्ती कुठून येते माहीत नाही, नुसतीच उधळायची, म्हणून वाया गेलेलं हे पुढाऱ्याचं पोरग, याला कसं लाईनीवर आणायचं, कसं याला सरळ करायचं, पाटलांना समजेना. सकाळ झाली, चहा घेत झोपाळ्यावर बसले, चिंता डोक्यात होतीच. पेपर आले, पेपर चाळले. आज काही विशेष बातमी नव्हती. रामदेव बाबांच्या जाहिराती बंद झालेल्या होत्या, कोर्टाने बंदी घातली असावी, कुठेही जाहिरात नव्हती, कुणी पक्ष सोडून गेलेलं नव्हतं. आता आमदार फुटतच नाहीत, पक्षासहित जातात. सगळं शांत होतं. तीन चार नंबरवर त्या नाट्यांचे फोटो हळूहळू एक एक पान पुढं सरकत होते. पाटलांना खात्री झाली अजून काही महिन्यांनी ते पहिल्या पानावर त्याच येतील, कारण दुसरं आता काहीच राहिलेलं नाही. खेळाडू पुढे पुढे सरकत होते. सगळ्या बातम्या पाहता पाहता अचानक त्यांचे डोळे चमकले आणि एका चौकोनी जाहिरातींना त्यांचं लक्ष वेधलं. जाहिरात अतिशय सोपी होती. पुढारी प्रशिक्षण केंद्र. भारतामध्ये नावाजलेलं पुढारण प्रशिक्षण केंद्राची शाखा आता आपल्या जवळच्या जिल्ह्यात होते, त्याचा लाभ घ्या, खाली पत्ता. आणि बो त्या सखाराम पाटलांना इतका आनंद झाला की आता श्याम्याला या प्रशिक्षण केंद्रात घालायचं, त्याला उत्तम पुढारी तयार करायचं. गेले केंद्रामध्ये, दोन दिवसानं गेले. प्रचंड संसदेसारखी इमारत, पटांगण, एक दोन बाजूला इमारती, करकर वाहना वाजवत निघाले जिन्यावरून. श्याम्या त्यांच्या मागे, पान वगैरे खाल्लेलं, कोपरे रंगवले. दरवाजामध्ये गेले, दरवाजात शिपाई उभा. हे म्हटले तुमचे प्राध्यापक पोंक्षे आहेत का या संस्थेचे चालक? शिपाई म्हटला आहेत. मग आम्हाला आत सोडा. नाही म्हणे दोनशे रुपये पडतील. म्हणे तूही पैसे मागतो. म्हणे हे पुढारी प्रशिक्षण केंद्र आहे, इथं पगार मिळत नाही, इथं ज्यानं त्यानं आपापल्या कौशल्यानं पैसे घ्यायचे असतात. जरा बडी आसामी दिसली म्हणून दोनशे रुपये. पाटलांना दोनशे रुपये दिले, आत गेले. मोठी केबिन, चकचकीत, शिशवीचं मोठं टेबल, खाली लाल गालीचा, फोमची भली मोठी खुर्ची आणि त्यावर पोंक्षे असे किरकोळ देह एसटीचे गुबगुबीत बोक्याच्या पाठीवर बसलेल्या माशीसारखे असे दिसत होते.
सखाराम पाटील समोर बसले, श्याम्या शेजारी बसला. पोंक्षेंनी मान वर केली, म्हणे बोला. म्हणे मी सखाराम पाटील, नुकत्याच बंद पडलेल्या साखर कारखान्याचा चेअरमन. पोंक्षे म्हटले, हो मोठी आसामी आहे, तुमच्याविषयी ऐकून आहे. काय? म्हणे हा माझा पोऱ्या श्याम्या वाया गेला, काही कामाचा नाही, शिकत नाही, काही धंदा करत नाही. पोंक्षे म्हटले, याला वाया गेलं कसं म्हणताय, योग्य जागी आला. असे माणसं एकतर सराईत गुंड होतात, नाहीतर उत्तम पुढारी होतात. काही काळजी नका. मग मिळेल का ऍडमिशन पोराला? पाटील बसा म्हणे, इतक्या दिवसानं आलात, एवढी मोठी आसामी. ड्रॉवर उघडला, दहा रुपये काढले, श्याम्याजवळ दिले. म्हणे खाली जा आणि नारळ घेऊन ये. पाटलांना संताप आला, कोट्या दिशाचं हे पोरग, याला काम सांगितलं पण ते काही बोलले नाही. श्याम्या केस हलवत उठला, खाली निघून गेला. आणि मग तो गेल्यावर पोंक्षे या सखाराम पाटलांना म्हणे, तुम्हाला थोडक्यात मी सांगतो इथं काय, हे पुढारी प्रशिक्षण केंद्र जे आहे, इथं आम्ही पुढाऱ्यांच्या अंगामध्ये जेवढी अवगुण आहे त्याला पॉलिश करतो आणि सकस कार्यकर्ते, सकस पुढारी तयार करतो. सध्या होतंय काय, पक्षात घ्यायचं, त्याला शिकवायचं आणि मग अचानक तो फुटतो आणि पक्षाला धोका देतो. त्यापेक्षा आमच्याकडून जर सकस पुढारी गेला तर तो आयता पक्षाला भेटतो. म्हणून इथं सगळं शिक्षण आम्ही त्याला देतो. दोन वर्षाचा कोर्स आहे. पहिल्या वर्षाची फी पन्नास लाख, दुसऱ्या वर्षाची एक कोटी आणि डोनेशन पाच कोटी, कारण पुढं तो कमवणार आहे. मग पाटील म्हटले, घाबरू नका, कारखाना उगाच बंद पडला का, काय काळजी करू नका तुम्ही. पोंक्षे म्हटले, पण एवढे पैसे गेल्याचं तुम्ही दुःख बाळगू नका. राजकारण ही अशी सुपीक जमीन आहे ज्यात चिमूटभर पेरलं तरी खंडीभर उगवतं. त्यामुळे तुम्ही इथं दिलेलं डोनेशन याचे कितीतरी पट तुम्हाला फायदा देऊन जाईल, काय काळजी करू नका. मग तुमची पद्धत कशी असते? म्हणजे दोन वर्ष आम्ही वेगवेगळे क्लासेस आहेत ते शिकवतो. दोन वर्ष झाल्यानंतर क्लासमधले सगळ्यात जास्त मार्क्स असणारे तीन मुलं आम्ही शेजारच्या गावात उभे करतो. खोटी खोटी निवडणूक होते, त्या गावातला प्रत्येक जण मतदान करतो, कारण त्या प्रत्येकाला केंद्राकडून मतं देण्याचे पैसे मिळतात. आणि दोन वर्षे इथं जे जे कौशल्य हे तीन मुलं अंगीकारतात, वापरतात, ते सगळे तिथं ते वापरतात. म्हणजे पैसे वाटणं, कोंबड्या वाटणं, भजनांना टाळ वाटणं, गांजे कशांना गांजा वाटणं, काय नको त्या सगळ्या गोष्टी वापरायच्या. आणि मग खोटी खोटी निवडणूक होते. जो सगळ्यात जास्त मतानं निवडून येईल तो उत्तम पुढारी म्हणून आम्ही त्याला प्रशस्तीपत्र देतो. ज्याला कमी मतं पडतात त्याला पुन्हा सेकंड इयरला ऍडमिशन घ्यावं लागतं आणि ज्याचं डिपॉझिट जप्त होईल त्याला पुन्हा फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यावं लागतं. अशी आमची ही प्रथा आहे. तेवढ्यात श्याम्या आला, त्यानं नारळ समोर ठेवलं आणि तीन रुपये समोर ठेवले, ते मोजले पोंक्षेंनी आणि हसायला लागले. पाटलांना म्हटले, तुमच्या पोराचं ऍडमिशन पक्क समजा. म्हणे कसं काय? म्हणे ही लिटमस पेपर सारखी टेस्ट आहे. म्हणे आमचा खालचा दुकानदार हा सहा रुपयाला नारळ देतो, उरले चार रुपये. श्याम्यानं मला तीनच रुपये परत दिले. आणि जो नारळासारख्या पवित्र कार्यातही पैसे खातो तो उत्तम पुढारी तयार होऊ शकतो.
म्हणून याचं ऍडमिशन तुम्ही आता पक्क समजा. पाटील हसले, म्हणे माझा आहे. आणि मग पोंक्षे म्हटले, श्याम्या तुझा तुझा ऍडमिशन पक्क, आम्ही बोलवल त्यावेळेस तू यायचं. श्याम्या केस उडवत निघून गेला. आणि मग पोंक्षे म्हटले, चला आता मी तुम्हाला आमचे क्लासेस दाखवतो. जातात, भले मोठी अशी पडवी, पडवीमध्ये चित्र असतात गांधीजींच्या माकडांचे. आणि मग सखाराम पाटील म्हटलं, हे गांधीबुवांचे माकडे इथं कसे आले? पोंक्षे म्हटले, आता हे गांधीबुवांचे राहिले नाही, आजच्या पुढाऱ्यांनी त्यांना विकत घेतले. हे पहिलं माकड पहा कसं डोळे झाकलेलं आहे. ते सांगतं काही सामान्यांच्या वेदना वगैरे काही पाहू नका, डोळे झाकून खा, हे सिम्बॉल आहे. दुसरं, कानावर हात ठेवले, कुणी काही आरोप केले कानावर हात ठेवा, मला काही माहीत नाही. आणि तिसऱ्याचा तोंडावर हात आहे, म्हणजे खाल्लेलं कुठं दिसू देऊ नका, आपलं खरकटं तोंड झाकून ठेवा. हे आमच्या पुढाऱ्यांनी हे माकडं आता विकत घेतलेलं आहे. पहिला वर्ग असतो हा भ्रष्टाचार विभाग आहे. चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचार कसा करावा हे इथं शिकवलं जातं. कोपऱ्यामध्ये ते ईडीचं ऑफिस आहे. धास्ती वाटावी म्हणून तिथं ईडी लिहिलेलं आहे की ईडीची नजर चुकून कसा भ्रष्टाचार कसा करता येईल, हे इथं आम्ही सगळं शिकवतो छान पद्धतीनं. आणि दर महिन्याला सगळ्यात जास्त भ्रष्टाचार केलेला एक मंत्री आम्ही इथं व्याख्यानाला बोलवतो. म्हणे तुम्हाला कसं समजतं सगळ्यात जास्त भ्रष्टाचार केलेला मंत्री? म्हणे आम्ही ती यादी अण्णा हजारेंकडून घेतो, म्हणे त्यांच्याकडे असते ती यादी. हा पलीकडे त्याचा उपविभाग आहे लालू विभाग. लालू म्हणजे लाच लुचपत विभाग. लाच कशी घ्यावी, कशी द्यावी. एक मुलगा तरातरा आला, त्यानं नमस्कार घातला. पोंक्षे सर पाटलांना म्हटले थोडंसं बाजूला व्हा, गंमत पहा. मुलगा दोन तीनदा आत येऊ का म्हटला, सर नाही म्हटले. मग सर जवळ आले, मुलांच्या हातात हात दिला आणि सर पुन्हा आत गेले. मुलाला म्हटले आत ये. पाटील म्हटले काय झालं? म्हणे यानं सरांना लाच दिली, त्यांनी ती घेतली. म्हणे समजलं सुद्धा नाही, म्हणे यासाठीच हे शिकवलं जातं. सराईतपणे या सगळ्या गोष्टी आहेत. पुढं जातात, प्रचंड गोंगाट असतो. एक मध्यभागी एक खुर्ची टाकून एक मुलगा बसलेला, त्याचे हात मागं बांधलेले आणि चारही कोपऱ्यातून प्रचंड भोंगे, गाण्यांचे आवाज, आरडाओरड्याचे आवाज. म्हणे काय? म्हणे हा जर पुढे एखाद्या संसदेचा, एखाद्या सभागृहाचा सभापती झाला तर याला गोंधळाची सवय असावी, म्हणून आम्ही ही याची प्रॅक्टिस या ठिकाणी घेतो. पुढे जातात, हे खेळ आहे म्हणे. हा संगीत खुर्चीचा खेळ सुरू आहे. खुर्चीविषयी आत्ताच आसक्ती निर्माण व्हावी म्हणून हा संगीत खुर्चीचा खेळ आहे. तिकडं मैदानामध्ये कबड्डी खेळली जाते. पुढच्या पक्षाचा माणूस आपल्या पक्षात कसा ओढावा याचा कबड्डीला उपयोग होतो. तिकडे खो खो खेळ घेतला जातो. एकाला खो देऊन आपण त्याचं तिकीट कसं घ्यावं त्याचा खो खोला उपयोग होतो. पलीकडे कुस्तीचा खेळ आहे, याला कुठला डाव टाकून चितपट करायचा आणि आपण जिंकायचं, हे सगळे उपयोग राजकारणामध्ये वापरले जातात. सूर्यनमस्कार सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणजे सूर्या सूर्यनमस्कारामुळे माणूस लीन होतो आणि निवडणुकीच्या काळामध्ये नम्र होऊन लोकांना मतं मागायला त्याचा उपयोग होतो. निवडून आल्यानंतर सूर्यासारखं लोकांच्या बोडक्यावर फिरलं तरी चालतं, त्याच्यासाठी हा सूर्यनमस्कार आहे. यापुढे ही आमची संसद आहे.
नऊ दहा मुलं वेगवेगळ्या कपड्यातले बसलेले, त्यांच्यासमोर चार पाच विरोधक बसलेले. पाटील म्हटले प्रत्येकाला वेगळे कपडे कसे? म्हणे वेगवेगळ्या पक्षांचं मिळून सरकार बनलेलं आहे म्हणून त्यांना ते कपडे आहेत. लगेच एक मुलगा पुढे आला, म्हणे सर आज त्याचं नाव विरोधी पक्षाच्या यादीत आहे, पण तो सत्ताधारीमध्ये जाऊन बसलेला आहे, कारण त्या सत्ताधारीच्या एकानं याला पन्नास रुपये दिले आणि त्याला फोडला, पुन्हा मंत्रिपद देईल म्हणाला. कुणी फोडलं म्हणे गाण्या गाण्या इकडे म्हणे. अरे उमेदवार कसा फोडायचा हे शिक्षण सेकंड इयरला दिलं जातं, तू फर्स्ट इयरला ते का वापरलं? म्हणे चुकलं माझं सर. म्हणे अशी अभ्यासक्रमामध्ये घाई करायची नाही तर सगळाच घोटाळा त्या ठिकाणी होऊ शकतो. पुढे फळा असतो, प्रवक्ता असं लिहिलेलं असतं, समोर अनेक नकली माईक असतात आणि त्यासमोर एक मुलगा बसून बोलत असतो. म्हणे पुढं आपला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता झाला तर काय बोलायचं याची प्रॅक्टिस या ठिकाणी घेतली जाते. आता तो पहा कसा बोलतोय. समजा तुमचा सत्ताधारीचा एखादा आमदार सभागृहात झोपला आणि प्रवक्त्याला जर विचारलं पत्रकारांनी, इतका प्रश्न सगळा गदारोळ माजलेला असताना तुमचे आमदार झोपले कसे, तर त्यानं सांगायचं ते चिंतन करत होते, ते गरिबांविषयीचं चिंतन करत होते. लॉबीमध्ये आमदारांच्या मारामाऱ्या झाल्या का असं विचारलं तर सांगायचं तुम्ही तर आत नव्हते, तुम्हाला काय माहिती, मारामाऱ्या झाल्याच नाही, लोकांच्या कल्याणासाठी ते एकमेकांशी भांडत होते. इथं प्रवक्ता म्हणून जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या इथं शिकवल्या जातात. यापुढे म्हणे या ठिकाणी राजकीय कौशल्य आम्ही विद्यार्थ्यांच्या अंगचं बाहेर काढतो, त्यांना वेगवेगळ्या कथा सांगतो. आता उदाहरण घ्या, म्हणे कथेचा शेवट त्यांना विचारला जातो. एक सर शिकवत होते, सखाराम पाटलांनी पाहिलं, त्या सरांनी विचारलं, म्हणे समजा एक मंत्री असे निघाले, एका तुरुंगाच्या भेटीला गेले आणि त्या तुरुंगाधिकाऱ्यानं त्यांना सांगितलं की खूप अडचणी आहेत. मंत्री म्हटले यांना पाच लाख रुपये देऊन टाका. पुढे ते मंत्री एका कॉलेजमध्ये गेले, कॉलेजचे प्राचार्य म्हटले प्रचंड अडचणी आहेत, कंप टॉयलेट नाही, कंपाऊंड नाही, इमारती नाही, म्हणे पन्नास लाख रुपये देऊन टाका. मंत्री म्हटले मला सुद्धा शिक्षणाविषयी प्रेम आहे, परंतु प्रत्यक्ष सभागृहात काय झालं, मंत्र्यांनी नेमकं उलट केलं, तुरुंगाला पन्नास दिले आणि कॉलेजला पाच दिले. विरोधी पक्षनेत्यानं आवाज उठवला, हे चुकीचं केलं. आता विद्यार्थ्यांनो मला सांगा असं का केलं असेल, बुद्धीला चालना द्या. मग मुलं म्हटले आम्हाला समजत नाही. सर म्हटले सोपं आहे, या गोष्टीला तुम्ही नीट लक्ष द्या. संध्याकाळी त्या विरोधकाला त्या मंत्र्यांनी बोलवलं आणि सांगितलं. विरोधक म्हटले तुम्ही चुकीचं केलं, तुरुंगाला पाच द्यायचे, कॉलेजला पन्नास द्यायचे, तुम्ही तुरुंगाला पन्नास दिले, कॉलेजला पाच दिले. ते मंत्री म्हटले तुम्हाला राजकीय समज कमी आहे म्हणून तुम्ही विरोधात आहात, मी केलं ते बरोबर आहे. आता आपण इथून पुढे दोघे गेलो तर कुठे जाऊ, कॉलेजमध्ये जाऊ का? गेलो तर आम्ही तुरुंगात जाऊ. म्हणून जिथं आपण जाणार आहोत तिथं सुविधा दिल्या पाहिजे. म्हणून तुरुंगाला पन्नास दिले, आणि कॉलेजला पाच दिले. तर ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या लक्षात घेतल्या पाहिजे. दुसरी एक गंमत तुम्हाला सांगतो म्हणे, जी नेहरूंच्या काळातली आहे पण थोडीशी वेगळी आहे, की एक मंत्री ज्यावेळेस परदेशात गेले त्यांच्याबरोबर विरोधक होते आणि त्या राष्ट्राध्यक्षानं पाहिलं की सगळे हे भारतातले मंत्री वगैरे बसलेले आहेत. मग त्या राष्ट्राध्यक्षांनी मंत्र्यांना विचारलं की तुमच्या भारतामध्ये काय काय प्रसिद्ध आहे. मग त्यांनी सांगितलं आमच्या भारतामध्ये संस्कृती परंपरा फार प्रसिद्ध आहे, तुमच्यापर्यंत हे आलंय का? कोरोनामध्ये तुम्ही हातात हात मिळवता, गालाला गाल घासता, आमच्याकडे नमस्कार घालता, कारण आमची परंपरा ही आहे. आमच्याकडे योगासनं करतात, त्या पद्धतीचे बाबा आमच्याकडे आहे. योगासनातून अनेक पैसे सुद्धा मिळतात. मग अध्यक्ष म्हणतात योगासनं केल्यानं काय होतं? मंत्री सांगतात योगासनं केल्यानं आयुष्य वाढतं. मग वाढलेल्या आयुष्यात काय करायचं? ते सांगतात योगासनं करायचे. अशा पद्धतीनं आमचे अनेक लोक योगासनं करून आयुष्य वाढवतात आणि वाढलेल्या आयुष्यात योगासनं करतात, बाकी काही करत नाही. ही सगळी गंमत आहे. आणि मग ते राष्ट्राध्यक्ष म्हटले तुम्ही आता जेवायला सुरुवात करा, आणि ते कुठेतरी निघून गेले. सोन्याचा चमचा. आणि मग त्या मंत्र्याला वाटलं किती सुंदर चमचा आहे, आमच्या हिनं जर हा चमचा पाहिला तर किती आनंद होईल, पण आता न्यायचा कसा? मग शेवटी त्यांनी हळूच तो चमचा घेतला आणि खिशामध्ये घातला. विरोधकांनी ते पाहिलं की मंत्र्यानं चमचा खिशात घातला, आता याचा बोभाटा करायचा, याचं मंत्रिपद इथेच जाईल. परंतु त्यानं विचार केला परदेशात आपल्या देशाची इभ्रत जाईल हे सांगायला नको, पण त्यानं चमचा घेतला सोन्याचा, आपल्याला तरी का नको? मग आता विद्यार्थ्यांनो तुम्ही सांगा त्या विरोधकानं काय केलं असेल? मग ते सगळे विद्यार्थी गप्प बसले. मग सरांनी सांगितलं ते विरोधकांनी काय केलं. अध्यक्ष परत आल्यावर त्यांना विचारलं, साहेब आमच्या भारतामध्ये अजून एक प्रकार आहे जो तुम्हाला माहित नाही. अध्यक्ष म्हटले कुठला? ते म्हणे भानामती. अध्यक्ष म्हटले कसा असतो? विरोधक म्हटले मी तुम्हाला दाखवतो. आता हा सोन्याचा चमचा आहे, हा मी जर खिशात घातला तर तो मंत्र्याच्या खिशातून निघेल. आणि हे सगळे अशा गमती वर्ग दाखवत दाखवत एक सर सांगत होते भाषण कसं करावं. तुम्ही पुढारी झाल्यानंतर भाषण करताना आधीच कार्यकर्त्याकडून सगळे बारीक सारीक नावं लिहून घेतले पाहिजे, कारण आमच्या माणसांना सत्तर वर्षापूर्वी हे सोसायटीचे चेअरमन होते असं म्हटलं तरी हायसं वाटतं. ते आपल्या समाजात एक प्रथा आहे. सगळ्यांचे नावं घ्यायचे, नावं कोणाचे चुकू नका. स्थानिक प्रश्नावर बोला, फार अनुकरार वगैरे त्यावर खेड्यामध्ये बोलू नका. आणि नावानं हाक मारायला शिका. समोरून माणूस आला तर आधीच गावातला एखादा शेजारी बसवा, त्याला हळूच विचारा याचं नाव काय, त्याला नावाने हाक मारा. तो म्हणतात साहेब किती हुशार आहे. महाराष्ट्रातले अनेक नावं त्यांना माहीत नाही. असं आपलंसं करा, पण भाषण करताना दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. त्याची गंमत तुम्हाला सांगतो म्हणे. एक प्राध्यापक ज्यावेळेस एक पुढारी आमदार होते, त्यांनी आपल्या प्राध्यापक प्राध्यापकाकडून भाषणं ते लिहून घ्यायचे. इतके मोठाले भाषणं, पाच दहा पानाचे भाषणं. शेवटी ते आमदार वैतागले, इतकं वाचायचं म्हणजे त्यांना कंटाळा यायचं. मग त्यांनी प्राध्यापकाला सांगायचं, बाबा तू किती लिहून देतोस, हे मी जे वाचतोय ते लोकांना कळतच असं नाही, कधी कधी मलाही ते कळत नाही.
तू थोडं लिहून देत जा. मग ते प्राध्यापक म्हटले ठीक आहे. मग एक पाणी परिषद होती, मग ते उभे राहिले आमदार भाषणाला. प्राध्यापकांनी पॅड त्यांच्या समोर केलं. त्या आमदार साहेबांनी वाचायला सुरुवात केली, एक पानं, दोन पानं, चाळीस पानं, तीन तास. लोक कंटाळले, मध्ये मध्ये प्रचंड टाळ्या वाजवायचे. आमदार साहेब संतापले, या प्राध्यापकाला सांगितलं काय, यानं केलं काय. सभा संपल्याबरोबर त्या प्राध्यापकाला त्यांनी बोलवलं आणि सांगितलं, उद्यापासून तुम्हाला भाषण लिहून द्यायचे नाही, तुला एकच पान लिहून द्यायला सांगितलं, तू चाळीस पानं दिले. प्राध्यापक म्हटले, सर साहेब खरं भाषण पहिल्याच पानावर होतं, बाकी साऱ्या त्याच्या झेरॉक्स होत्या. अशी जर गंमत व्हायची नसेल तर भाषण करायला शिका आणि तुम्ही कधीही पूर्ण न होणारे आश्वासनं देत जा, त्याशिवाय आपले लोक भुलत नाही. ही भाषणाची पद्धत आहे. त्याच्या पुढच्या वर्गामध्ये ए आयचा उपयोग आता नव्यानं करा. कसे व्हिडिओ तयार करायचे, ट्रम्पचा व्हिडिओ नमुना म्हणून दाखवला. पहा ट्रम्पला कशी अटक झाली, ते अमेरिकेतले पोलीस गेले, ट्रम्पला पायाखाली तुडवला, ओढत नेला. हा व्हिडिओ जो आलाय हा खरा व्हिडिओ नाही, हा ए आयनं तयार केलेला आहे. म्हणून आता येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा असे अनेक व्हिडिओ तुम्ही तयार करा. अनेकांना पायाखाली तुडवा, मारलेलं दाखवा, यांचे संबंध दाखवा, त्यांचे आवाज काढा, हे कसं निवडून यायचं तेवढं पहा. हे सगळं पाहून सखाराम पाटील इतके प्रसन्न झाले, म्हणे आमच्या टायमाला हे असतं तर किती बरं झालं असतं. म्हणे तुमच्या टायमाचा विषय नाही, तुमचं सगळं बघूनच हा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. आणि मग श्याम्याचा तो कोर्स सुरू झाला, एका मागोमाग रमला तो. दोन मुळामध्ये त्याच्यामध्ये अवगुण होतेच, या प्रशिक्षणामुळे त्याच्यावर पॉलिश होत गेलं. एक वर्ष दोन वर्ष श्याम्या सराईतपणे पुढारी तयार झाला. त्याला आता समजायला लागलं, आपल्या वडिलांची एवढी संपत्ती आहे, आपण ह्या लोकशाहीची पताका फडकवायची असेल तर दोन वर्ष जे केलं ते आता आपण या समाजामध्ये पेरलं पाहिजे, लोकशाही आपल्या हातात घेतले पाहिजे. दोन वर्षानंतर प्रशिक्षण, प्रशिक्षणानंतर वेळ आली त्या प्रात्यक्षिकाची. एका गावामध्ये श्याम्याच्या विरोधात दोन उमेदवार उभे केले गेले, सगळं कौशल्य वापरलं गेलं. शेवटचे ते तीन दिवस ते दोन उमेदवार कुणाला दिसलेच नाही. प्रचंड मताने श्याम्या विजयी झाला. ढोल ताशात त्याची मिरवणूक निघाली खोटी खोटी. हा आता उत्तम पुढारी झाला. तेवढ्यात ते दोन उमेदवार पळत आले, कपडे फाटलेले, आणि ते म्हटले, सर या श्याम्यानं आम्हाला फसवलं, यानं तीन दिवसापूर्वी गुंडा करवी आम्हाला पळून नेलं आणि डांबून ठेवलं, आम्ही प्रचार सुद्धा करू शकलो नाही. सर म्हटले, उमेदवार कसा पळून न्यावा किंवा पळून नेताना त्याला विरोध कसा करावा याचं प्रात्यक्षिक मी दाखवलं. त्यावेळेस तुम्ही दोघेही गैरहजर होतात, मला माहीत आहे. त्याला मी आता काय करू, तुम्हाला पुन्हा फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यावं लागेल. मग श्याम्याला उत्तम पुढाऱ्याचं प्रशिक्षण देऊन त्याला प्रशस्तीपत्र देण्यात आलं आणि पेपरामध्ये पुन्हा एक जाहिरात झळकली, पुढारी प्रशिक्षण केंद्राची नवीन बॅच बाहेर पडत असून त्यामधून अनेक उत्तम उत्तम पुढारी तयार झाले आहेत, त्यांचा लिलाव पुढारी प्रशिक्षण केंद्राच्या आवारात करायचा आहे, सर्वांनी उपस्थित राहावे. आणि मग सगळ्या पक्षाचे लोक त्या ठिकाणी उपस्थित राहिले, फक्त एक पक्ष उपस्थित राहिला नाही, कारण ते म्हटले आपल्याला जाण्याची गरज नाही, कोणत्याही पक्षांनी त्यांना विकत घेऊ, कसं फोडायचं याचं प्रशिक्षण फक्त आम्ही.
आणि मग सर म्हटले, तुम्ही यांना नुसतंच विकत घेऊ नका, आधी यांना प्रश्न विचारा. मग एका पक्षाच्या प्रमुखानं श्याम्याला विचारलं, आमदार खासदारांची व्याख्या तू कशी करशील? श्याम्या म्हटला, आम जनतेची दारं ज्यांना खास खाण्यासाठी उघडी असतात त्यांना आमदार खासदार असं म्हणतात. ही राजकीय व्याख्या आहे. एकानं विचारलं, तू जर पुढे मंत्री झाला आमच्या पक्षात येऊन तर दारिद्र्य रेषेखालचे लोक कसे वर आणशील? श्याम्या म्हटला, सोपा आहे, दारिद्र्य रेषाच खाली न्यायची म्हणजे सगळे लोक आपाप वर येतील. हे असे प्रश्न आणि उत्तर ऐकून एक कोटी, दोन कोटी, दहा कोटी रुपयामध्ये श्याम्याला एका पक्षानं विकत घेतला. सर गडगंज झाले, केबिनमध्ये येऊन बसले, त्यांनी डोळे मिटले, त्यांना आठवलं मी कोण होतो. मंत्रालयात काम करणारा साधा कारकून, कोणी यावं बोलावं, पांढरे बगळे सगळ्या महाराष्ट्रातून यायचे, आमच्यावर रुबाब दाखवून काम करून न्यायचे. कितीतरी कोटी रुपये मंत्रालयात गेलेले जनतेपर्यंत पोहोचतच नव्हते. या पांढऱ्या बगळ्यांनी चोचा मारून ते मध्येच खाऊन टाकायचे. मग आम्ही हे करतो कशासाठी? मला माझ्याच अस्तित्वाचा कंटाळा आला. मी नोकरी सोडून दिली आणि ठरवलं पुढारी नाही व्हायचं, पुढारी तयार करायचे. या लोकशाहीचे लचके तोडणारे पुढारी तयार करायचे. एखाद्या बारीकशा तुरटीनं जर गढूळ पाणी स्वच्छ होत नसेल तर पाणीच इतकं गढूळ करायचं की एके दिवशी हे सगळं पाणीच बदलण्याची वेळ यावी. म्हणून इतका भ्रष्टाचार समाजामध्ये वाढवायचा की व्यवस्थाच एक दिवस संपून जावी. म्हणून हे पुढारी प्रशिक्षण केंद्र आपण सुरू केलं आणि आज हजारो करोडोंचा मालक मी झालो. सरांना आठवलं, साधे कारकून ते आज पुढारी प्रशिक्षण केंद्राचे मालक. श्याम्याला एका पक्षानं विकत घेतलं. मुळात जे कौशल्य त्यानं आत्मसात केले होते ते झरझर वापरून श्याम्या त्या पक्षामध्ये पुढे गेला आणि एके दिवशी तो अभूतपूर्व दिवस उजाडला. शामराव राज्याचे मुख्यमंत्री झाले. पुढारी प्रशिक्षण केंद्रात फटाके फुटले, गुलाल उधळला गेला. सरांना तर आभाळ दोन बोटं उरले की माझा विद्यार्थी मुख्यमंत्री झाला, आता या केंद्राला अनुदान मिळायला काय अडचण नाही. ते लोकांना म्हटले, जय्यत तयारी करा, केंद्र सजवा, फटाके फोडा, कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर श्याम्या पहिल्यांदा कोणाचं दर्शन घेणार ते फक्त माझंच, मी गुरु आहे. मग ते बाहेर येऊन उभे राहिले. सगळे विद्यार्थी म्हटले, श्याम्या येईल म्हणे, पहा मुख्यमंत्री झालाय ना, तो आधी इथे येईल, आपल्या ओझ्यानं तो वाकलेला आहे, तो येईलच. गाड्यांचा आवाज, सायरनचा आवाज. सर म्हटले, तुम्हाला सांगितलं ना मुख्यमंत्री आले. अनेक गाड्या आत आल्या. खाकी कपड्यातले एक एस पी, काही फौजदार पुढे आले. त्यांनी विचारलं, या केंद्राचे मालक संस्थापक पोंक्षे? म्हणे मीच आहे. म्हणे तुम्ही तातडीनं इथून बाहेर पडा, आम्हाला ही इमारत सील करायची. पोंक्षे संतापले, म्हणे तू कुणाशी बोलतोय? याच प्रशिक्षण केंद्राचा विद्यार्थी आता मुख्यमंत्री आहे. एस पी हळूच म्हणाले, सॉरी सर, हा त्यांचाच आदेश आहे.
सरांच्या पायातलं त्राण गेलं, आतमध्ये गेले, खुर्चीवर कोसळले. कोणीतरी शिष्यानं पाणी दिलं आणि कोणीतरी मुख्यमंत्र्यांचं पत्र त्यांना दिलं. त्यांनी उघडलं शामरावांचं पत्र. प्रिय सर, आदरणीय सर, तुमच्यामुळे मुख्यमंत्री झालो आणि पहिला आदेश दिला आपलं पुढारी प्रशिक्षण केंद्र बंद करण्याचं. सर, या केंद्रातून तुम्ही माझ्यासारखे असे अनेक उत्तम पुढारी जर तयार केले तर ते प्रखर विरोधक म्हणून माझ्यासमोर उभे राहतील आणि माझ्या आसनाला धक्का पोहोचेल. आणि तुम्ही शिकवलं सर, खुर्ची टिकवण्यासाठी काहीही करावं, गुरुच्या पाठीत खंजीर खुपसला तरी चालेल, ते मी कसे विसरेन सर, तुमचा श्याम्या. सगळ्या इमारती सील करण्यात आल्या. सर कफल्लक होऊन गावाकडे आले, उदासपणे फिरू लागले. आणि एके दिवशी पोस्टमननं त्यांच्या हातामध्ये एक लखोटा दिला, त्यांनी उघडला. मुख्यमंत्र्यांच्या खास आदेशानं त्यांना पुन्हा कारखान्याच्या जागी हजर होण्याचा आदेश देण्यात आला. धन्यवाद.